बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणास 36 लाखाचा निधी मंजूर. आमदार शशिकला जोल्ले यांच्या शुभहस्ते कामाचा शुभारंभ. बोरगाव येथील गेल्या अनेक वर्षापासून सुविधांपासून वंचित असलेल्या बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणास माजी मंत्री, विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून 36 लाखाचा निधी मंजूर झालाय. या उपलब्ध निधीतून बांधण्यात येणाऱ्या नूतन इमारतीचा शुभारंभ नामांकित मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार शशिकला जोल्ले यांच्या शुभ हस्ते आज श्रीफळ वाढवत कुदळ मारून करण्यात आला. बोरगावसह पंचक्रोशीतील बोरगाववाडी, कसनाळ, जनवाड आदी गावातील रुग्णांच्या सोयीसाठी असलेल्या या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेल्या अनेक वर्षापासून सुविधांचा अभाव होता. वाढत्या रुग्णांची संख्या अधिक असतानाही आरोग्य केंद्राच्या इमारतीची दुरावस्था झालेली होती. जीर्ण अवस्थेतील बांधकाम आणि धोकादायक इमारतीच्या भिंती यामुळे रुग्णांबरोबर आरोग्य केंद्रातील प्रशासन व्यवस्थेलाही मोठा धोका निर्माण झाला होता. याची दखल घेऊन माजी मंत्री व विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांनी या आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणासाठी शासकीय फंडातून जवळपास 36 लाखाचा निधी मंजूर केला आहे. या उपलब्ध निधीतून या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात भव्य दिव्य असे मीटिंग हॉल, लहान मुलांना डोस देण्यात विशेष खोली, शिवाय आरोग्य केंद्राच्या जीर्ण बांधकामाची डागडुजी करण्यात येणार आहे. यावेळी बोलताना आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या की आपण निपाणी मतदारसंघाच्या विकासासाठी सदैव कार्यरत आहोत. विकासाबरोबर जनमानसांच्या आरोग्याची देखभाल करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या प्राथमिक आरोग्याकडे लक्ष देणं ही आमची जबाबदारी असल्यानं सदर प्राथमिक आरोग्य केंद्रास आपण 36 लाखाचा निधी मंजूर केला असून लवकरच या आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणास सुरुवात होऊन पुन्हा एकदा या प्राथमिक आरोग्य केंद्रास गतवैभव प्राप्त होणार असल्याचं सांगितलं. दरम्यान प्राथमिक आरोग्य केंद्र यासह गावातील नेते मंडळींच्या शुभ हस्ते आमदार शशिकला जोल्ले यांचा सत्कार करण्यात आला व आपले तसेच सहकार्य त्या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे राहावं अशी विनंती करण्यात आली. हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष पवन पाटील, हालशुगर संचालक व नगरसेवक शरदराव जंगटे, ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील, श्रीकांत बने, जितू पाटील, शिवाजी भोरे, तालुका वैद्याधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई, बोरगाव आरोग्य अधिकारी डॉक्टर विलोल जोशी, मुख्याधिकारी सदानंद तोडकर, पोपट कुरळे, देवमाळी, महिपती खोत, शिशिर सातपुते, विष्णू तोडकर, जिनू अमन्नावर, महादेव ऐदमाळे, अजित तेरदाळे, नारायण आडेकर, सर्जेराव धनवडे, संजय महाजन, शंकर गुरव, अमित माळी, बाबासाहेब चौगुले, महावीर पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्ते, आशा, अंगणवाडी सेविका, दवाखाना कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी.